नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. भीम योद्धा सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला फुले आंबेडकर विद्वत सभा जिल्हा बुलढाणाकडून एक लाख चौदा हजार दोनशे चोवीस रुपयाचा निधी सुपूर्द. नांदुरा, दिनांक जानेवारी सोळा दोन हजार पंचवीस. प्रतिनिधी. परभणी येथील भीम योद्धा सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कारवाईत अमाणूस मारहाण केल्यामुळे मृत्यू झाला. त्यामुळे प्रशासनाकडून तलाठी व मंडल अधिकारी हे सोमनाथ सूर्यवंशी यांच्या नातेवाईकांकडे दहा लाख रुपयांच्या शासकीय मदतीचा चेक घेऊन आले होते. परंतु सोमनाथच्या कुटुंबांनी ही मदत नाकारली व जोपर्यंत आपल्या मुलाला न्याय मिळत नाही तोपर्यंत मदत घेणार नाही अशी भूमिका त्यांच्या आईने घेतली. परिस्थिती हलाखीची असतानाही आपला स्वाभिमान जोपासणाऱ्या कुटुंबाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहावे, त्यांचा यथोचित सन्मान होणे व आर्थिक मदत होण्याकरिता खामगाव येथे एका बैठकीचे आयोजन करण्यात आले. बुलढाणा जिल्हा फुले आंबेडकर विद्वत सभेचे जिल्हा समन्वय साहित्यिक प्राचार्य डॉक्टर वसंत डोंगरे यांच्या निवासस्थानी ही बैठक संपन्न झाली. यावेळी आर्थिक मदत म्हणून पन्नास हजार रुपयांच्या वरती रक्कम देण्याबाबत विचारविनिमय झाला. सोशल मीडियावर विद्वत सभेचे जिल्हा समन्वयक यांच्या आवाहनाला आंबेडकरवादी समूहातील लोकांकडून भरभरून प्रतिसाद मिळाला. त्यानुसार दिनांक सात जानेवारी ते जानेवारी पंधरा पर्यंत जमा झालेला एक लाख चौदा हजार दोनशे चोवीस रुपयांचा निधी सोमनाथ सूर्यवंशीची आई विजयाताई, भाऊ प्रेमनाथ व अविनाश यांना दिनांक पंधरा जानेवारीला सुपूर्द करण्यात आला. महाराष्ट्र कॅडर कॅम्पचे तज्ज्ञ प्रशिक्षक भास्कर भोजने तसेच प्रशिक्षण प्रमुख सुरेश शेळके, फुले आंबेडकर विद्वत सभेचे समन्वयक doctor Vasant Dongre, R N Wankhede, J D Jine, B T Ingale, Shyam Savdekar इत्यादी मान्यवर यावेळी उपस्थित होते. भविष्यातही विद्वत सभा आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील असा दृढ विश्वास यावेळी उपस्थितांच्या वतीने सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांना देण्यात आला.